अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दरवर्षी आपल्या इथे अनेक व्रत वैकल्य केले जातात. त्यापैकी स्त्रियांमध्ये प्रसिद्ध असलेले वटसावित्री पूजन हे व्रत हे व्रत सर्व स्त्रिया अखंड भारतामध्ये केलं जातं. काहीजण ज्येष्ठ पौर्णिमेला करतात, तर प्रांताप्रमाणे काहीजण वेगळ्या दिवशी करतात, पण वटपौर्णिमा ही केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा महाराष्ट्रामध्ये दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी साजरी केली जात आहे. तसं पंचांगामध्ये सगळीकडे दिलेलेही आहे, परंतु काही जणांच्या अनावश्यक अशा माहितीमुळे यामध्ये पुन्हा संभ्रम निर्माण होत आहे. दरवर्षी येणारे काही व्रत असतात, त्यामध्ये व्रत हे तिथीप्रधान, वारप्रधान कशावर अवलंबून आहे त्यानुसार ते केलं जातं. तसं वटसावित्री पौर्णिमा हे व्रत चतुर्दशीयुक्त पौर्णिमा सूर्यास्तापूर्वी सहा घटिका असेल तर ती पौर्णिमा वटसावित्री पूजनासाठी घ्यावी असं सांगितलेलं आहे, असे दाते पंचांगाच्या खुलास्यामध्येही आलेले आहे. आणि वटसावित्रीचं व्रत यावर्षी चतुर्दशीयुक्त दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि तत्पूर्वी चतुर्दशी आहे, म्हणून चतुर्दशीयुक्त पौर्णिमा ही दहा तारखेला आहे, म्हणून दहा तारखेला वटसावित्री पौर्णिमा साजरी करायची आहे. आता भद्राचा विषय आहे. भद्रा कशासाठी पाळायच्या, कशासाठी पाळायच्या नाही. दरवर्षी जे व्रत येतात त्याच्यासाठी भद्रेचा नियम नसतो किंवा पाळू नये असं सांगितलेलं आहे. यामुळे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी भद्रा असेल तरीही आपण सकाळपासनं दुपारपर्यंत अपराह्न म्हणजे साधारणतः एक ते दोन दरम्यान पर्यंत पूजा करावी. ज्यांना काही अडचणींमुळे शक्यच झाले नाही या वेळापर्यंत पूजा करणे, तर त्यांनीच दुपारनंतर पूजन करावं, पण मुद्दामहून संध्याकाळी पूजा करणे वगैरे टाळावे. दुपारपर्यंत पूजा करण्यास सांगितलेले आहे, म्हणून सर्वांनी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान पूजा करण्याचा प्रयत्न करावा. जर गर्भवती स्त्री असेल तर तिने कसं करावं? तिने नवव्या महिन्यापर्यंत किंवा डिलिव्हरी होईपर्यंत हे व्रत आचरण करता येतं, तसं तिने करावं.
जर एखाद्या स्त्रीची काही सूतक असेल, मासिक धर्म असेल, असं काही आलं अडचण, तर ब्राह्मणाद्वारे हे व्रत करावं आणि उपवास करावा, उपोषण करावं असं सांगितलेलं आहे. पण दुसऱ्या पौर्णिमेला वगैरे असं हे व्रत करू नये, कारण ज्येष्ठ पौर्णिमा याच एका दिवशी हे व्रत करण्यास सांगितलेलं आहे. म्हणून हे व्रत राहिलं तर पुन्हा मध्ये कुठल्याही पौर्णिमेला असं करता येत नाही. या पौर्णिमेबद्दल अनेक उपहासात्मक काही गोष्टी आपल्याला बोलताना किंवा आजकाल या समाज माध्यमांद्वारे दिसत आहेत. आपण जर वटसावित्री पौर्णिमेच्या व्रताबद्दल व्यवस्थित माहिती जाणून घेतली तर त्या संकल्पामध्ये किंवा व्रतामध्ये उपहास करावं असं काहीही नाही. जसं आपण संकष्ट चतुर्थीचं व्रत करता किंवा एकादशी व्रत करतो, अशा प्रकारचे जे व्रत आहेत त्याच प्रकारचं हे एक सौभाग्य वाढावं, धनधान्य लाभ व्हावा, पुत्रपौत्र प्राप्त व्हावे यासाठी स्त्रियांनी करायला सांगितलेलं व्रत आहे. हे सावित्रीचं व्रत स्त्रियांनी आचरण करावं असं सांगितलेलं आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा वगैरे हा जो भाग आहे हा याच्यावरती केलेली वात्राटीका किंवा उपहास आहे. त्यामुळे कुणीही आपल्या सणांवरती उपहास करू नये. कुणी जर करत असतील तर त्यांना जागीच दम द्यावा. आपल्या धर्माविषयी सर्वांनी जागरूक राहावं, काय नेमकं सांगितलेलं आहे हे पाहावं. ज्यांना वटसावित्रीच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं शक्यच झालं नाही तर त्यांनी घरी वटसावित्रीच्या चित्राचं पूजन करावं असं सांगितलेलं आहे. पण वडाच्या झाडाचा फाटा आणून त्याची पूजा करणं हे टाळावं. याबरोबर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, पण शारीरिक प्रकृतीमुळे जर शक्य नसेल तर प्रदक्षिणा नाही घातल्या तरीही चालतील, हेही लक्षात घ्यावं. वटसावित्री व्रत हे स्त्रियांसाठी आहे. आबालवृद्ध सर्व स्त्रिया हे व्रत करू शकतात हेही लक्षात घेण्यासारखं आहे. या व्रताच्या पूजनाविषयी विस्तृत माहिती पूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती आपण पाहून घ्यावी. त्या प्रकारे व्रत आचरण करण्याचा प्रयत्न करावा. पण हे दरवर्षी येणारं व्रत आहे, संभ्रमात बिलकुल पडायचं नाही. दहा तारखेलाच वटसावित्री पूजन सकाळपासून सुरू करता येईल आपल्याला ते दुपारपर्यंत. जर फारच काही अडचण आली तरच दुपारनंतर पूजन करा, अन्यथा दुपारनंतर पूजन करू नका. सकाळी सकाळीच पूजन करून घ्या किंवा दुपारपर्यंत पूजन करून घ्या.
आपल्या जवळच्या झाडाला, वडाच्या झाडाजवळ जाऊन हे व्रत आपण आचरण करा. असेल तिथे ब्राह्मण वगैरे तर त्यांच्याकडनं सविस्तर संकल्प करून षोडशोपचार पूजन करावं. जर कुणी तिथे ब्राह्मण वगैरे किंवा पूजा सांगणारे कोणी नसतील तर आपण वडाच्या झाडाची पूजा ही आपल्याला जमेल त्याप्रमाणे करावी. सावित्रीचं स्मरण करत ही पूजा करावी, याचं संपूर्ण फळ आपल्याला नक्की मिळेल. दिनांक दहा जून रोजी कुलधर्म कुलाचारही करायला सांगितलेला आहे. ज्या व्यक्तींना पौर्णिमेचा उपवास असतो त्यांच्यासाठी मात्र दिनांक अकरा जून बुधवारी पौर्णिमेचा उपवास करायचा आहे आणि वटसावित्रीचा जो उपवास ज्या स्त्रियांना करायचा आहे त्यांच्यासाठी दहा तारीख आहे. हा थोडा भेद येथे लक्षात घ्यायचा आहे. याबरोबर पौर्णिमेचं श्राद्ध जर करायचं असेल तर ते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशीच येणार आहे, अकरा तारखेला नाही. प्रतिपदा श्राद्ध हे अकरा तारखेला येत आहे. ज्यांचं वार्षिक श्राद्ध असेल त्यांच्यासाठी ही सूचना आहे. आपल्या घरचा कुलधर्म कुलाचार अनेक जणांची तर वटसावित्री पौर्णिमेचा असतो, तो दहा तारखेला करायचा आहे. पौर्णिमेला केला जाणारा सत्यनारायण दहा तारखेला आपल्याला उपवास असेल तर अकरा तारखेला करता येईल किंवा अकरा तारखेलाही सत्यनारायणाची पूजा आपणास करता येईल. हे दर पौर्णिमेला जे सत्यनारायण करत आहेत त्यांच्यासाठी ही सूचना होती. सर्वांनी व्रत हे आचरण करावं, कुठल्याही मनामध्ये शंका घेऊ नये. नाही सकाळी चतुर्दशी आहे, साडे अकरा नंतर पौर्णिमा सुरू होत आहे, मग त्यानंतर पूजा करावी का वगैरे असं काहीही नाही. जसं गणेश चतुर्थीच्या दिवशी जर दिवसभर तृतीया असून संध्याकाळी चतुर्थी लागत असेल तर आपण ग-, संकष्टीचा उपवास करतोच. त्याचप्रमाणे हे चतुर्दशी जरी असेल तरीही वटसावित्री व्रताचं पूजन, उपवशन, उपवास हे सगळं करता येतं. सर्वांनी व्यवस्थित शास्त्र माहिती घेऊन कुठलीही दुविधा मनामध्ये न ठेवता शांतपणाने आनंदोल्हासामध्ये हे व्रत करावं. शंका घेऊन हे व्रत करू नये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.